नमस्कार, मी एक रेसिपी करणार आहे, nashta recipe. खूपच युनिक आहे आणि नवीन आहे. मी बारीक रवा घेतला आहे, आपल्या उपमा करतो बघा तो रवा. एका वाटीला एक वाटी पाणी, हे दोन तीन मिनिट आहे ना आपण बाजूला ठेवून देऊ आणि दुसरी तयारी करू. एका वाटीला एक वाटी पाणी टाकलं मी याच्यामध्ये. दोन ते तीन मिनिट झाकून ठेवायचं. हे हे सगळं साहित्य आहे. एक गाजर मी बारीक बारीक चिरलेला आहे, एक टमाटर, दोन कांदे मोठेवाले, हिरवी मिरची, कोथिंबीर, थोडी मेथी घेतली मी, माझ्यापाशी होती मेथी, शिमला मिरची आणि कढीपत्ता. हे सर्व आपल्याला लागणारं साहित्य आहे. टाकून घ्यायचं. एक टप घेतला मी, टपामध्ये टाकायचं कांदे, लाल तिखट आणि आमचूर पावडर आणि थोडा कोथिंबीर. मीठ आपल्याला लास्टला टाकायचं आहे याच्यामध्ये, आत्ताच नाही टाकायचं आहे. आपण आत्ताच मीठ नाही टाकणार आहे. आत्तापासून जर मीठ टाकलं तर कांदा आहे ना पाणी सोडण्याची शक्यता असते, नंतर टाकूत आपण याच्यामध्ये मीठ. रवा आहे ना छान भिजला, तीन ते चार मिनिट झाले, आता भिजवला, पूर्ण भिजला. आता याच्यामध्ये आपल्याला समोर गरम मसाला, चवीपुरतं मीठ, लाल तिखट आपल्या आवडीनुसार, टमाटर, गाजर, शिमला मिरची हे सर्व टाकून घ्यायचं. कोथिंबीर, हिरवी मिरची आणि मेथी. तुम्ही तुमच्या आवडीनुसार काही पण भाजी टाकू शकता, पालक किंवा टाकू शकता. धनिया पावडर, हे छान मिक्स करून घ्यायचं. तुम्हाला जर याच्यातमध्ये मसाला जरा जास्त वाटत असेल तर तुम्ही कमी करू शकता. छान मिक्स करून घ्यायचं. आता आहे ना आपण चपाती करतो बघा, गव्हाचं पीठ आहे. एक एक वाटी गव्हाच्या पिठाला आता एक वाटीच पाणी टाकायचं आपल्याला. छान मिक्स करून घ्यायचं. मी पाणी टाकते, एक वाटीला एक वाटी पाणी. छान मिक्स करू आता चमच्याच्या साहाय्याने. खूप हेल्दी आणि नवीन nashta आहे, नक्की एकदा ट्राय करा. छान असं मिक्स झालेलं आहे. आपण सर्व टाकलेलं आहे याच्यामध्ये व्हेजिटेबल, ते छान मिक्स करून घ्यायचं. साधी आणि सोपी पद्धत आहे, घरगुती साहित्यामध्ये खूप हेल्दी, टिफिनसाठी पण डब्यासाठी पण देऊ शकता आहे. ठीक आहे, छान किसून घ्यायची किसणीवर, छान किसून घ्यायची. कोशिंबीर म्हणा किंवा रायता म्हणू शकता. कढई ठेवली, कढईमध्ये तेल टाकलं, कढीपत्ता, याच्यात तिला काकडी टाकून देऊ आणि चवीपुरतं मीठ. छान तयार झालं आपलं. हे बघा आपला कांदा चिरला होता बघा. आता याच्यात आपण आहे ना मीठ घालायचं आहे, थोडं मीठ घालून घेऊ चवीपुरतं. इनो टाकायचा आणि थोडं पाणी टाकायचं याच्यावर. आता लवकर आपण आहे ना करून घेऊ, छान मिक्स करू.
छान मिक्स छान मिक्स करायचं. इनो टाकल्यामुळे ना खूप स्मूथ होणार आहे रेसिपी आणि खायला पण छान लागेल. नक्की ट्राय करा. मी कढई ठेवली गॅसवर आणि ब्रशच्या सहाय्याने तेल लावून घ्यायचं छान अशा प्रकारे, जेणेकरून आहे ना आपला nashta आहे ना चिटकणार नाही. माझ्याकडे मोठा पॅन आहे, तुमच्याकडे छोटा राहिला तर तुम्ही टाक लावू शकता. छान फैलून घ्यायचं. हे आपण मसाला बनवला आहे बघा. आता याच्यावर घालायचं थोडं थोडं. आणि लो फ्लेमवरच आहे ना शिजू द्यायचं अशा प्रकारे. थोडं झाकण ठेवतो आपण दोन मिनिट. याला आहे ना छान इकडून पण शिजू द्यायचं, खालून पण छान शिजून घ्यायचं. थोडं तेल टाकताय मी, किंवा ब्रशच्या साहाय्याने पण आपण लावू शकता. छान शिजू देऊत आपण एक दोन मिनिट. छान आहे ना बघा, खालची बाजू पण आपली किती छान भाजल्या गेलेली आहे. कांदे पण छान शिजले. छान कमी गॅसवरच भाजून घ्यायचं. लेकरांना डब्यासाठी किंवा सकाळच्या नाश्त्यासाठी खूपच छान आहे रेसिपी, गव्हाच्या पिठापासून बनलेली. हे दुसरं पण मी टाकून घेतलं आणि थोडं शिजत आहे, याला पण आपण पलटून घेऊ. बघा अशा प्रकारे. आणि थोडं तेल लावून घेऊ. तेल पण याला काही जास्त लागत नाही, कमी तेलामध्येच तयार होतो nashta. nashta recipe आपली तयार झालेली आहे, अशा प्रकारे तयार झाली. आणि मा माझी रेसिपी तुम्हाला कशी वाटते नक्की कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका. रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.